पेश है PlantbiotiX Zytex का बायो एग्री विभाग।
नमस्कार मी अक्षय रोडे मी Plantbiotix कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्कार.
तर आज आपण नेतवड या ठिकाणी आलेलो आहे. तर अ, आज योगेश शेठ बाटवाल यांच्या प्लॉटवरती मी आलेलो आहे. तर यांनी आपल्या पीबी किट ज्या आहेत तर त्या पाण्यातून सोडल्या होत्या कांदा या पिकासाठी. तर आपण स्वतःहून त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया काय आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव सांगा ना.
योगेश विष्णू बाटवाल.
गाव?
नेतवड माळवाडी.
आणि मोबाईल नंबर?
सत्याऐंशी सहासष्ट नव्वद अठ्ठेचाळीस झिरो दोन.
बरं. आणि आपण ही पीबी किट सोडली तर अ, त्यावेळेस कांदा कोणत्या स्टेजला होता तुमचा?
म्हणजे अ, आंबवण्यानंतर आपण पीबी किट सोडलेलं आहे.
आंबवण्याच्याच पाण्याला.
हो.
बरं. या पीबी किटमध्ये पाच प्रोडक्ट येतात.
हं.
बरोबर?
हो.
तर या प्रोडक्टचे तुम्हाला रिझल्ट कसे वाटलेत?
रिझल्ट एकच नंबर आहे. पीबी किटमुळं मर रोग अ, म्हणजे एकही रोप अ, म- मर गेलेलं नाही.
बरं आणखी काय फायदा झाला?
बस अ, कांदे चांगले म्हणजे से सेटल झालेत.
बरं.
आणि पातींची संख्या आहे ना व्यवस्थित आहे.
म्हणजे दरवर्षीपेक्षा तुमचे कांदे यावर्षी लवकर सेटल झाले.
हो.
लवकर रोमले म्हणजे.
लवकर रोमले.
पांढऱ्या मुळ्यांची संख्या काळोखी वगैरे काय काय फरक वाटला का दरवर्षीपेक्षा?
काळोखी पण चांगली आहे. काळोखी पण चांगली आहे. पांढऱ्या माळ्याची स- संख्या भरपूर आहे.
ओके. तुम्ही अं, समाधानी आहात का पीबी किट वापरून?
हो समाधानी.
तुम्ही आ आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
आजूबाजूच्या शेतकऱ्यांना सांगू शकतो पीबी किट हे आवश्यक वापरा.
बरं धन्यवाद दादा.
ओके.